नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण माझं YouTube channel जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे. बरेच दिवस मी याच्यावरती काम करत होतो आणि फायनली आता हे मॉनिटाईज झालेलं आहे. सो व्हिडिओ खूप स्पेशल आहे, सर्वांनी शेवटपर्यंत पहा, कारण जे लोक यूट्यूबवरती जस्ट स्टार्ट केलेलं आहे आणि मॉनिटायझेशनचा खूप वेट करत आहेत आणि बऱ्याच लोकांचे काही सबस्क्रायबर बाकी आहेत, काही वॉच टाईम बाकी आहेत, तो त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कोणी हार मानू नका मित्रांनो, कारण यूट्यूबवरती मॉनिटायझेशन करणं जेवढं सोपं वाटतं तेवढं अवघड पण आहे आणि जेवढं अवघड वाटतं तेवढं सोपं पण आहे. सो डेडिकेटली काम कराल तर तुम्ही आरामात तुमचं YouTube channel monetise करू शकता. मित्रांनो, मी आहे निलेश पाटील आणि माझं YouTube चॅनलचं नाव आहे NRP property information. या चॅनलवरती मी नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो प्रॉपर्टी रिलेटेड आणि बरेच प्रोजेक्टच्या व्हिडिओज मी या आपल्या YouTube चॅनलवरती टाकत असतो. सो बऱ्याच लोकांना मी माझ्या व्हिडिओद्वारे प्रॉपर्टीविषयी इन्फॉर्मेशन ही देत असतो. मी जेव्हा YouTube start केलं तेव्हा ना मला माझा कॉन्फिडन्स होता, ना मला एडिटिंग येत होतं, ना माझ्या व्हिडिओवरती व्ह्यूज जास्त येत होते. काही व्हिडिओजवरती 50 आणि 100 व्ह्यूज यायचे आणि व्हिडिओ तिथे थांबायचा. सो मी व्हिडिओ बनवणं थांबवलं नाही, मी कंटिन्यू व्हिडिओ बनवत राहिलो, व्हिडिओ अपलोड करत राहिलो आणि फायनली आता माझ्या व्हिडिओवरती तुम्ही बघाल तर 1000, 2000, 3000, 4000, 8000, 75,000, 70,000 किंवा 1-1 लाख व्ह्यूजसुद्धा येत आहेत. सो यूट्यूब काय बघतं की तुम्ही व्हिडिओ किती बनवता, किती व्हिडिओ अपलोड करता, याच्यावरती तुमचं डिपेंड आहे की तुम्ही तुमचं अल्गोरिदम किती चेंज होतं आहे. सो यूट्यूब स्टार्टिंगला तुम्हाला तुमच्या व्हिडिओवरती जास्त व्ह्यू देत नाही, पण जसं तुम्ही व्हिडिओ बनवत राहता तसंच तुमचं तो व्हिडिओ व्हायरल होत राहतात आणि बऱ्यापैकी तुम्ही बघाल तर 10 ते 15 जसे तुम्ही व्हिडिओ अपलोड कराल त्याच्यानंतर 16वे 17वे 18वे व्हिडिओ जे आहे ती तुमची रीच तेवढी घेते. बऱ्यापैकी यूट्यूबचं अल्गोरिदम तुम्हाला ते व्हायरल करतं. सो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बनवत राहा आणि व्हिडिओ तुम्ही अपलोड करत राहा. मित्रांनो, खरं सांगायला गेलं तर यूट्यूब खूप इझी नाही आहे. कन्सिस्टन्सी मेंटेन करणं, व्ह्यूज कमी येणं, निगेटिव्ह कमेंट्स येणं आणि मोटिवेशन डाऊन होणं. कधी कधी तर वाटायचं की सोडून द्यावं, पण प्रयत्न मनातून एक विचार आला की प्रयत्न करूया, नक्की होईल. सो प्रयत्न केला आणि आज तुम्ही बघू शकता त्याचा रिझल्ट. नंतर मी कंटेंटमध्ये इम्प्रूव्हमेंट सुरू केली, थंबनेलमध्ये चेंजेस केले. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की टायटल, व्हिडिओमध्ये जे टायटल्स असतात, जे आपण टायटल्स टाकतो ते त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट केली आणि ऑडियन्स काय पाहतं हे समजून घेतलं आणि त्यावरती मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. सो हळूहळू माझ्या व्हिडिओवरती व्ह्यूज वाढायला लागले आणि व्ह्यूज खूप लाखोच्या घरामध्ये जायला लागले. सो आणि मित्रांनो, एक दिवस यूट्यूबकडून माझ्या मेलवरती मेल आला की your channel is monetization, congratulation. So त्या मुमेंटला खूप आनंद झाला आणि त्याच वेळेस वाटलं की हा आनंद मी माझ्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचावा, म्हणून मी हा आज व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला. समोर मी तुम्हाला माझं यूट्यूब चॅनलचं पेज दाखवतो. तुम्ही बघू शकता की माझ्या चॅनलवरती आता सध्याला 2077 सबस्क्रायबर आहेत आणि त्याचबरोबर वॉच टाईम माझा कंप्लीट पूर्ण पुढे आलेला आहे. सो मी व्हिडिओ डेली टाकत असतो, त्यामुळे कसं आहे की व्ह्यूज वाढतात, सबस्क्रायबर वाढतात. आणि आत्ता माझे तुम्ही बघाल तर सबस्क्रायबरही खूप चांगले झालेले आहेत. 2070 2077 सबस्क्रायबर आहे, म्हणजे 2077 सबस्क्रायबर आहेत. आणि त्याचबरोबर माझ्या यूट्यूबवरती माझं सध्याला $9पेक्षाही जास्त इन्कम झालेला आहे. सो मी बघाल तर आता एक $10 झाल्यानंतर ॲडसेन्स पिनसाठी अप्लाय करणार आहे, जेणेकरून मला $100 झाल्यानंतर मी ते विड्रॉल करू शकतो. सो खूप इझी आहे मित्रांनो, तुम्हीसुद्धा हे स्टार्ट करा, तुम्हीसुद्धा इन्कम कमवू शकता यूट्यूबवरती. यूट्यूब खूप बेस्ट आहे आजच्या जनरेशनमध्ये. जर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकू शकत असाल किंवा तुम्ही कंटेंट क्रिएट चांगलं करू शकत असाल, सो यूट्यूब तुमच्यासाठी आहे. घर बसल्या तुम्ही चांगलं इन्कम कमवू शकता. सो लवकर स्टार्ट करा यूट्यूबवरती अर्निंग आणि व्हिडिओ बनवणं. मेन काय की यूट्यूबचे रिक्वायरमेंट काय आहेत, यूट्यूबला मिनिमम 1 इयरमध्ये म्हणजे एका वर्षामध्ये 1000 सबस्क्रायबर हवे आहेत आणि त्याचबरोबर 4000 वॉच टाईम किंवा शॉर्ट्स व्हिडिओवरती 10 मिलियन व्ह्यू पाहिजे. सो हे खूप इझी आहे करणं. कन्सिस्टन्सी मेंटेन करा, व्हिडिओ टाकत राहा. कोणत्याही कंटेंट असं पकडा की जिथे तुम्हाला व्ह्यूज चांगले येतात, त्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवा आणि ते अपलोड करत राहा. प्रॉपर थंबनेल टाकत जा, प्रॉपर टायटल टाकत जा, त्याचबरोबर टॅग्स प्रॉपर द्या, हॅशटॅग प्रॉपर द्या, तुम्हालाही याचा फायदा होईल. सो मित्रांनो, जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्यांना असं वाटतंय की यूट्यूब स्टार्ट केलं पाहिजे अशा लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.